नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग एकोणीस. तू ठीक आहेस ना? सर बोलले का गं खूप? प्रज्ञा तिच्या काळजीने हळूच विचारते. तिला वृंदाचीही काळजीही होती आणि विराजसची भीतीसुद्धा. पहिल्यांदा त्याचा राग बघत होती ती, त्यामुळे. नाही गं, थोडं चालायचंच. सोमवारी त्या राजनला आणि त्याच्या बायकोला बोलावून घे. आता सरच काय ते बोलतील त्यांच्याशी. वृंदा प्रज्ञाला सांगते. हं, ठीक आहे, आजच निरोप पाठवते. वृंदाचा फोन वाजताच प्रज्ञाने तिच्या समोर धरला. बघ कोण आहे, कदाचित घरून असेल. मगापासून तीन मिस कॉल आले आहेत. अगं मग उचलायचाच ना तू पण. वृंदा फोन घेऊन बघते तर घरून फोन येत होता. आईचा होता. वृंदा लगेच कॉल उचलते. हॅलो हॅलो वृंदा, अगं किती फोन करायचे तुला? आई चिडचिड करत बोलते. सॉरी आई, थोडी कामात होते. बोल ना, काही काम होतं का? हो अगं, तुला ते आत्याने स्थळ आणलंय बघ, त्या मुलाला तुला भेटायचं आहे उद्या. परवा कुठेतरी बाहेर जाणार आहे तो एका महिन्यासाठी. कालच ताईंचा फोन आला होता हे सांगायला. आई तिला सांगते. मावशी माझ्याकडे दे, मी सांगते तिला नीट. मृणाल फोन घेते. हॅलो ताई, तो मुलगा ट्रेनिंगसाठी एक महिना बाहेर जाणार आहे, तर आत्याचा फोन आला होता. त्या मुलाला एकदा तुला भेटायचं आहे म्हणून. मृणाल व्यवस्थित वृंदाला समजावून सांगते. अगं पण कसं शक्य आहे? मी आईला आधीच सांगितलं होतं मला तीन चार दिवस नाही जमणार. मग का घाई करते ती? मला नाही जमणार, तो परत आल्यावर बघू. वृंदा इरिटेट होऊन बोलते.
ते तू मावशीलाच सांग काय ते. बरं ताई, ऐक ना, माझं ॲडमिशन सुरू होणार आहे. फी विचारली तर एक लाखाच्या आसपास आहे. काय करायचं? स्कॉलरशिपचे पैसे नंतर मिळतील, तोपर्यंत आपल्याला भरावे लागतील. मृणाल कचरत वृंदाला सांगते. लास्ट डेट काय आहे? वृंदा शांत होत विचारते. नेक्स्ट मंथची लास्ट डेट आहे, मृणाल कचरत सांगते. बरं, मी बघते. मुंबईत बघूया का ॲडमिशन? वृंदा तिला विचारते. मला आवडेल ताई, पण इथे. मृणाल घरच्यांचा विचार करत म्हणते. वृंदाताई ही इथे नाही, त्यात आता तीही मुंबईला गेली तर घरच्यांना काय वाटेल? सोबत त्यांना कधी आपली गरज भासली तर? हे प्रश्न पडले तिला. मी बोलते आईबाबांशी नंतर, वृंदा तिचं मन समजून बोलते. हं, ठीक आहे ताई, thank you. Mrinal तिचे मनापासून आभार मानते. बस का वेडाबाई, आता thank you बोलणार तू ताईला? त्यापेक्षा मन लावून अभ्यास कर, वृंदा तिला दटावत म्हणते. हो नक्की. बरं, आईला दे फोन, वृंदा तिला म्हणते. मावशी हे घे, ताईला बोलायचंय तुझ्याशी. मृणाल वृंदाच्या आईला फोन देऊन निघून जाते. हॅलो आई, मला खरंच नाही जमणार भेटायला. आता आमचे बॉस आले आहेत. तो मुलगा परत आल्यावर बघू भेटायचं, वृंदा आईला सांगते. उद्या रविवार आहे वृंदे, उगाच कारण देऊ नकोस. आई, उद्या रविवार आहे पण मला उद्याही कामं आहेत. तुला खोटं वाटत असेल तर आमच्या सरांशी बोल, मग पटेल तुला मी खरं बोलते म्हणून. अगं पण ताईंना काय सांगू आता मी? वृंदाची आई काळजीने बोलते. आई, ते तू बघ काय ते, मी तुला आधीच सांगितलं होतं. बरं आता मी ठेवते फोन, खूप कामं आहेत मला. असं म्हणत वृंदा लगेच फोन ठेवते आणि वळते. तेवढ्यात तिच्या मागून पायऱ्या उतरून येणाऱ्या विराजसला धडकते. वृंदा त्याला बघून डोळे घट्ट मिटते. मिस वृंदा, तुम्हाला काम नाही का? की सारखं मला येऊन धडकायचंच काम हाती घेतलं आहे तुम्ही? विराजस गालात हसत विचारतो. तो मुद्दाम तिच्या मागे जाऊन उभा राहतो.
I am sorry sir, ती मान खाली घालूनच म्हणते. विराजस नाहीमध्ये मान हलवत तिथून निघून जातो. पण त्याने फोनवरचं तिचं सगळं बोलणं ऐकलं होतं. तेच त्याच्या डोक्यात घोळत होतं. हीच परफेक्ट मुलगी आहे. मी हिला विचारलं तर? माई आजी हिची कितीतरी तारीफ करत होती. पण ही तयार होईल का? हम्म, ते बघावं लागेल. जर झालीच तयार तर माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हिची सगळी माहिती काढली पाहिजे. कदाचित मला काहीतरी समजेल आणि माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हम्म, तसंच केलं पाहिजे. विराजस मनात विचार करत होता. विराजसचं इंजिनियरसोबत डिस्कशन चालू होतं, पण अर्धं लक्ष वृंदाकडे होतं. तो तिच्या हालचाली, तिचं वागणं बोलणं सगळं हळूच टिपत होता. मुद्दाम काही काम काढून तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत होता. तो दिवस तसाच कामात निघून गेला. आजही विराजस त्याच्या फ्लॅटवर थांबला होता. माई आजीला दिवसातून तीन चार फोन झाले होते त्याचे, त्यामुळे तो रिलॅक्स होता. त्याने कॉल करून त्याच्या माणसाला वृंदाची माहिती काढायला सांगितली. कुठेतरी मनात आशा होती की वृंदाच आता मला ह्यात मदत करू शकेल. तशी चांगली आहे, पण बोलायला ऐकत नाही. एकदम तिखट मिरची. जाऊ दे, मला काय, कसंबसं एक वर्ष काढायचं आहे तिच्यासोबत. मग ती तिच्या मार्गाने, मी माझ्या मार्गाने. तो मनाशी विचार करत होता. दुसरीकडे वृंदाला मात्र वेगळंच टेन्शन होतं. ती तिच्या बँकेचं पासबुक घेऊन हिशोब मांडत बसली होती. कसे एवढे पैसे जमवायचे एका महिन्यात? कसं शक्य आहे? बँकेत एफ डी होती, ती मोडली तर तीस हजार मिळतील. मागच्या महिन्यात घरी जास्तीचे पैसे दिल्याने अकाउंटमध्ये जेमतेम दहा हजार आहेत. त्यात घराचं रेंट दिल्याने सध्या तेवढे शिल्लक आहेत. त्यात महिना काढायचा आहे. कसं करायचं? आता कोणाकडे मागितले तरी सत्तर हजार रुपये लगेच देणार कोण? सावकाराचं कर्जही आहे डोक्यावर, नाहीतर लोनचा विचार केला असता मी. वृंदा विचार करत होती.
खूप रात्र झाल्याने तिने सगळं आवरून पासबुक कपाटात नीट ठेवून दिलं आणि झोपून गेली. रविवार होता तरी तिला फॅक्टरीत जाणं भाग होतं. विराजसने तिचं आणि आईचं बोलणं ऐकल्याने त्याने मुद्दाम तिला कारण काढून बोलावलं होतं. त्याला बघायचं होतं की ती येते का, आणि कोणी नसताना तिच्याशी बोलताही येणार होतं. वृंदा नेहमीच्या वेळेत फॅक्टरीत पोहोचली. वर्कर्सना आज सुट्टी होती. फक्त इंजिनियर्स उपस्थित होते, कारण आज मशिनरींची टेस्टिंग होणार होती. रात्रीची शिफ्ट संपवून जे वर्कर्स होते ते निघून गेले होते. वृंदा इंजिनियर्सशी हसून बोलत होती. त्यांची काहीतरी थट्टा मस्करी चालू होती. ऑन टाईम आले आहेत मॅडम, not bad. आणि चेहऱ्यावरून तरी खुश दिसते. मला वाटलं होतं चिडचिड चालू असेल. विराजस हसणाऱ्या वृंदाकडे बघत मनात विचार करत होता. लंच ब्रेकमध्ये वृंदा एकटीच तिच्या केबिनमध्ये जेवत होती. आज प्रज्ञा नव्हती, त्यामुळे तिला एकटेपणा जाणवत होता. विराजसही बाजूच्या केबिनमध्ये होता. हॅलो नीरज काका, ऐका ना, एक काम होतं तुमच्याकडे. हां बोल ना बेटा, काका आपुलकीने बोलतात. काका, पण बाबांना काही सांगू नका यातलं प्लीज. ते तिच्या बाबांचे चांगले मित्र असल्याने त्यांना रिक्वेस्ट करते. काय? काय झालं बाळा? तू ठीक आहेस ना? मी येऊ का ती तुझ्याकडे? ते काळजीने विचारतात. नाही काका, मी एकदम बरी आहे. तुमच्याकडे थोडं पर्सनल काम होतं म्हणून कॉल केला. हां बोल मग, मी नाही सांगणार कोणालाच. काका, तुमच्या ओळखीचे कोणी सोनार आहेत का? मला माझी चैन गहाण ठेवायची आहे. थोडे पैसे लागतील. बेटा, मी काही मदत करू का? तू चैन गहाण ठेवायचं म्हणतेस हे मला पटत नाही. कशासाठी हवेत तुला एवढे पैसे? काका, थोडे जास्तीचे पैसे हवेत, नाहीतर तुमच्याकडेच मागितले असते. पन्नास हजाराची गरज आहे. मृणालचं ॲडमिशन करायचं आहे. चैन गहाण ठेवून हळूहळू पैसे परत करून ती सोडवेन. वृंदा त्यांना समजवते.
बेटा, माझ्याकडे एवढे पैसे नाहीत, नाहीतर नक्की मदत केली असती. आणि ज्वेलर्सचं सगळं तुझी काकी बघते. पण काळजी करू नकोस, मी तुझ्या काकीला विचारून तुला सांगतो. ठीक आहे काका, thank you. अगं काय thank you, तू माझ्या मुलीसारखी आहेस. स्वतःची काळजी घे आणि जमलं तर भेटायला ये घरी. ते आपुलकीने बोलतात. हो, नक्की येईन. फक्त घरी प्लीज कोणाला सांगू नका. वृंदा त्यांना परत आठवण करून देते. हो, नाही सांगणार. बाय, ठेवतो. तुझी काकी जेवायला बोलवते. संध्याकाळपर्यंत विचारून सांगतो तुला. ते तिला आश्वस्त करतात. हो चालेल, बाय. वृंदा फोन ठेवून विचारात हरवते. चैन गहाण ठेवूनही जास्तीत जास्त मला दहा हजार मिळतील किंवा तेवढेही नाही. बाकीचे पैसे कसे जमवू? अजून साठ हजाराची गरज आहे. वृंदा विचारात हरवली असते. तेवढ्यात तिच्या केबिनच्या दारावर नॉक होतं. तशी ती सावरून बसते आणि या म्हणते. हाय, झालं जेवून? विराजस आत येत बंद असलेल्या टिफिनकडे बघत विचारतो. हं हो सर, तुमचं काही काम होतं का? वृंदा उठून उभी राहते आणि विचारते. हो, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. थोडं पर्सनल आहे. बाहेर जाऊया? इथलं सगळं कामही झालं आहे. तू तिथूनच घरी जाऊ शकतेस. विराजस तिला विचारतो.